Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तुला दिलाय सदरा ढिगाळ माझं फाटक, लय कष्टाचं बलूत, लय कष्टाचं बलूत, कधी माप चुकलं नाही. अरे काय सांगू लका तुला माझी लायकी काय? भटका होऊन तांड घेऊन गावोगावी फिरलो, गावात केली चोरी तरी गुन्हेगार ठरलो. तू केली पंचगिरी, आम्ही जित्यापणी हरलो. अरे आमच्या भटका विमुक्तांना मसनवटा नाही मसनवटा. मेल्यावर बी जाळा याला मला मसनवटा नाही. मेल्यावर बी जाळा याला मला वसनवटा नाही. अरे काय सांगू नका तुला माझी लायकी काय? तुला माझी लायकी काय? काय सांगू नका तुला माझी लायकी काय? आणि अशा लायकी नसणाऱ्या लोकांना आमच्या जिजाऊ मातेनं पोटाशी धरलं. मया आली जिजाऊला, तिनं आम्हाला येत मानलं. हुशारीन हुशारीन आयोगावर आयोग नेमले. एवढी वर्ष लागली आमच्या पदरामध्ये आरक्षण पडायला. ओबीसीवरच अन्याय झालाय आणि आता परत ओबीसीवरच ही पाळी आली आहे विचारायची की आमचा गुन्हा काय झाला. आयोग नेमला पुन्हा, आयोग नेमला पुन्हा, आयोग नेमला पुन्हा, आयोग नेमला पुन्हा. अरे झाला काय गुन्हा ओबीसीचा? झाला काय गुन्हा? झाला काय गुन्हा ओबीसीचा? झाला काय गुन्हा? सांगू मी कुणा रे दादा, सांगू मी कुणा? सांगू मी कुणा रे दादा, सांगू मी कुणा? सापा मुंगसाचा हा खेळ, हा खेळ, त्यात चालला या वेळ, हा वेळ. झाली ओबीसीत भेसळ भेसळ. झाल्या का नाही? झाली ओबीसीत भेसळ भेसळ. नाही कुणाचाच मेळ हो मेळ. जात बलू त्याचा छळ हा छळ. पाठीवरती उठले वळ हो वळ. अन ध्यान देईना कुणी, ध्यान देईना, ध्यान देईना कुणी, ध्यान देईना. झाला काय गुन्हा ओबीसीचा? झाला काय गुन्हा?
हे
झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा?
सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा,
सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा.
अरे कसं समजना तुला, कसं उमजना, कसं समजना तुला, कसं उमजना. अरे झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा?
झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा?
6,000 त्या जाती हो जाती, किती जाते? 6,000 त्या जाती हो जाती, त्यांची मारली या मती हो मती, जात नांडग्यांची भीती हो भीती, सोसणार आता किती हो किती, आरक्षणाची हो नीती मारली नीती, बहुजनांची अधोगती अधोगती. आणि 52 टक्क्याला, ए 52 टक्क्याला कसा लावला या चुना, 52 टक्क्याला कसा लावला या चुना, चुना चुना चुना. अरे झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? ए
झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा?
झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा, सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा. ए कसं समजना तुला, कसं उमजना,
कसं समजना तुला, कसं उमजना?
झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा?
झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.